आज आदरणीय मुख्यमंत्र्यांना आपल्या हिंदू धर्मामध्ये वराह ह्याला आपण विष्णूचा अवतार समजतो आणि म्हणून येणाऱ्या 25 तारखेला जे आपण वराह जयंती जी साजरा करतो त्या जयंतीचं महत्त्व नजरेसमोर ठेवून महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत राज्य सरकार म्हणून त्या जयंतीचं महत्त्व अजून मोठं करावं. पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंती किंबहुना वराहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः पत्र लिहिलेलं आहे. आमचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि म्हणूनच हिंदुत्ववादी हिंदू धर्मामध्ये जे काय वराह जयंतीचं महत्त्व आहे ते जयंतीचं महत्त्व समजून हे पत्र लिहिण्याचा मी निर्णय घेतला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या हिंदू समाजाला पण मी आवाहन करेन की प्रत्येकाने आपल्या गावामध्ये आपल्या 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 पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये वराह जयंती महाराष्ट्रामध्ये यावर्षी साजरा करावी. सरकार म्हणून पण या जयंतीला लागणारे जे सहकार्य आहे ते देण्यासाठी विनंती मी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे.
सर, तुम्ही नेमकं कुठे साजरी करण्यासाठी
नाही, हो.
तुम्ही पुण्यामध्ये गेला होता, यावेळेस नेमकी
मी यावेळी माझा नवी मुंबईकडे मी असणार स्वतः. एक आमंत्रण मला वराह जयंतीचं माझ्याकडे आहे, म्हणून ती साजरा करण्यासाठी, आरती करण्यासाठी मी स्वतः तिथे उपस्थित राहणार आहे. म्हणून जास्तीत जास्त हिंदू समाजाने कानकोपऱ्यात ही साजरी करावी. कोणीही कुठेही या संबंधित कुठल्याही पद्धतीचा विरोध करत असेल आमच्या वराह देवाला, त्याला चोख प्रत्युत्तर आमचा हिंदू समाज निश्चित पद्धतीने देईल.
पण आमच्या हिंदू धर्मामध्ये वराहाला ज्या पद्धतीने विष्णूचा अवतार आम्ही समजतो, म्हणून कोणीही आम्ही कोणाच्या सणासुदीकडे वाकड्या नजरेने पाहत नाही, कोणालाही आपला सण साजरा करण्यामध्ये थांबवत नाही. म्हणून कोणीही आमच्या वराह जयंतीला च्या बाबतीमध्ये कोणी काही तक्रारी केल्या, कोणी अडचण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याही गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही, ही भूमिका आमची असेल.
तुम्ही पाठ्यपुस्तकांचा उल्लेख केला, नेमकं पाठ्यपुस्तकांमध्ये याविषयी काही धडा यावा या संदर्भात?
असाच प्रयत्न, असाच माझी मागणी आहे की या वराह जयंतीचं महत्त्व आता आपण ज्या पद्धतीने गणेश चतुर्थी असो, विविध सणांचा जो काही महत्त्व आपल्या प्रत्येकाला आपल्या लहानपणापासूनच्या प्रवासामध्ये, शिक्षणाच्या प्रवासामध्ये आपल्या नजरेसमोर करून दिलेला आहे, तसंच आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये पण वराह जयंतीच्या संदर्भात मुलांना शिक्षण घेत असताना जास्तीत जास्त माहिती मिळावी या दृष्टिकोनातून पाठ्यपुस्तकांमध्ये ही माहिती द्यावी, असेही पत्राद्वारे मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे.
साधारणतः कितवी ते कितवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही खरी मागणी करणार आहे तुम्ही?
आता त्याचा अभ्यास मला असं वाटतं आमचं शिक्षण खातं करेल, पण माझी मागणी आहे का मुद्दा गेला पाहिजे, त्या बाबतीची माहिती गेली पाहिजे. आता आमच्या शिक्षण खात्याला जेव्हा मुख्यमंत्री साहेब निर्देश देतील तेव्हा मुलांना कुठली कितवीपासून ते शिकणं योग्य आहे त्या पद्धतीचा निर्णय आमचं शिक्षण खातं घेईल.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P 50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.